Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari स्त्रियांवर खूपच खुलून दिसते. साडी हा पारंपरिक पेहराव असला तरी तो हल्ली मॉडर्न, वेस्टर्न अशा स्टाईलने कॅरी केला जात आहे. त्यामुळे हल्ली तरुणींमध्ये देखील साडी नेसण्याची क्रेज पाहायला मिळते. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांती स्पेशल ब्लॅक साड्यांचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडिंग असणाऱ्या मायशा साडीचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा मायशा कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. शिफॉन फॅब्रिकमध्ये ही साडी असून साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्ट कलरमध्ये येतो. व्हाईट जरी बॉर्डरची ही साडी प्लेन कन्सेप्टमध्ये येते. या साडीवर मिसमॅच ब्लाऊज असून तो व्हाईट सेक्विन वर्कचा येतो. प्लेन कन्सेप्टच्या साडीवर डिझायनर पॅटर्नचा ब्लाऊज अधिक आकर्षक आणि सुंदर दिसतो. ही साडी तुम्ही पूजाविधी तसे फॅमिली फंक्शन्समध्ये नेसू शकता. ऑफिस वेअरसाठी देखील तुम्ही अशा साड्या निवडू शकता. सिम्पल पण सोबर पॅटर्नची साडी तुम्हाला सिम्पल, स्टायलिश, मॉडर्न लुक देईल. या साडीची किंमत ₹1090 आहे. कोणत्याही बॉडी टाईपवर या साड्या खूपच छान दिसतात. या साड्या सॉफ्ट असल्यामुळे या साडीतील ड्रेपिंग ही नीट, क्लीन आणि सोबर दिसते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.